मित्रांनो, बघू शकता तुम्ही, छान सूर्योदय होतोय, पूर्ण लाल लाल लाल. आणि इथलं वातावरण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बोललो ना तुम्हाला ताईकडे चाललोय, तर बघा पाहुण्यांना घावणे गेलेले आहेत. हे बघा. शुभ सकाळ मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आता आपण आहोत गावी. तुम्ही होळीचे ब्लॉग बघितलातच. आता बघा मी आहे, आई आहे, अजून मेंबर येतात. सकाळचे 6 वाजलेले आहेत. गावी खूप शांतता आहे. आम्ही निघालो वॉकिंगला. थोडं उशिरा निघायला लागते कारण बिबट्याचं इकडे थोडा प्रादुर्भाव जास्त आहे म्हणून. आमचे पाचशे मेंबर पण आले वाटतं, बघूया. चला भेटूया पुढे, दिवसभर काय काय घडते बघू. हे बघा गाणी बिणी लावून मेंबर आलेत. मधुदादा आहे, विमलताई आणि आम्हाला आता कनेक्ट झालेले आहेत. चला मेंबर आलेले आहेत. आमचा एक राऊंड झालेला आहे, आता हे लोक आलेत. चला पुढचे राऊंड. काय म्हणते पेशंट, बरं आहे काय?
चालवतच नाही.
चलो मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओत. मित्रांनो, छान असं गार हवा आहे. हे किती असेल टेम्परेचर आपल्याकडे काय सांगू शकत नाही. बघा माणसं पॅकिंग करून आलेत, म्हणजे विचार करा. हे बघा फुल पॅकिंग करून, कारण पूर्ण थंडी एवढी आहे की कायच्या काय.
मला सणच नाही होत.
आपला हा जुगाड आहे ना, त्याच्यामुळे लाईट आलेला आहे. चलो भेटूया दिवसभरात काय घडते बघू आता. मजा येते कारण गावी. चलो भेटूया. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, छान सूर्योदय होतोय, पूर्ण लाल लाल लाल. आणि इथलं वातावरण तुम्हाला दाखवतो. देवीकडे जाण्याचा रस्ता तुम्ही पाहिला असेल, पण कसं आहे बघा, एकदम असं हंड्रेड प्लेस असल्यासारखं. एक डॉग आहे आमच्यासोबत आणि आमची सगळी माणसं. आणि हा बघा स्पॉट बघा तुम्ही, किती रस्ता छान वाटतोय सकाळी सकाळी. आणि इकडे छान असं सूर्योदय होतोय. बघू आपल्या घरात ना तर लगेच दिसेलच दारातून. आणि दादा मित्रांनो बघा, बैलगाडीचा तुम्हाला आवाज येतो का बघा, शांत. दूरवर पक्ष्यांचे आवाज. सकाळचे 6:30 झाले आता. बघा बैलगाडी आता येते, बघू आपलं आली आपल्या बाजूने गेली तर दाखवतो, नाही तर आमच्या मागच्या साईडला गेली तर काय कल्पना नाही. मित्रांनो, हे आपलं शेत आहे, एखाद एकराचं असेल, पण सध्या काय झालंय, जंगली पशूंचं म्हणजेच रानडुक्कर म्हणा, बिबटे, माकडांनी वाटोळं लावलंय. त्याच्यामुळे शेती सध्या कोणी करत नाहीये, शांतता आहे आणि अख्खा गाव त्याच्यामुळे रिकामं झाले. पण आमचं गाव बघा तुम्ही, सकाळ सकाळी कोवळ्या सूर्योदयाबरोबर किती छान दिसते बघा. आणि बैलगाडी पलीकडे गेलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला दिसली नाही. पक्ष्यांचे आवाज आणि बघा तुम्ही बघू शकता, फील घ्या गावचा कोकण. हा एक रस्ता आतमध्ये जातोय. बघा थंडी किती, ताई आमची स्वेटर बिटर घालून आलेली आहे. एवढा गारठा आहे मित्रांनो. आणि हाताने बघा तुम्ही बघू शकता, पूर्ण बर्फ बर्फ पकडल्यासारखे झालेत. हा एक रोड आहे, आता इकडनं हे मेंबर वरती जातील, आम्ही पुढच्या रोडने आतमध्ये जाणार. चला भेटू, Bye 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 bye, चलो बाय बाय. हे ग्रामपंचायत ऑफिस आहे. आणि हे बघा आमच्या गावाचं नाव पुन्हा एकदा, जे जुने ब्लॉग बघतात त्यांना माहितीच आहे. हे बघा, I love Dangori. चलो आता बघू दिवसभरात काय घडतंय, तसं भेटू. उजाडले बऱ्यापैकी. मित्रांनो बघू शकताय, सकाळी सकाळी सूर्य कसं आपल्या घराच्या समोर सूर्योदय झालेत बघा. आणि एवढं छान दृश्य दिसतंय ना. आणि हा नेचर अनुभवायचा असेल तर गावी यायला लागतं मित्रांनो. किती छान वाटते बघा. आणि सूर्य बघा तुम्ही, पाठी दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपल्या घरात डायरेक्ट सूर्यकिरण, लालपरी उभी आपली आहे, वरती सूर्य बघा तुम्ही, किती छान वाटते. आणि हे असं आपलं ओटी आहे. सकाळी सकाळी माकडांची कसरत बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला मी झूम करून जरा. बघा, दिसलं? हा बघा, यांचा जरा प्रादुर्भाव वाढलाय. जसं जरा तुम्हाला बोललो मी, ते बघा कसे पत्र्यावरती उड्या मारतात आणि सगळ्यांच्या पत्र्यांची वाट लावतात. चलो भेटूया दिवसभरात व्हिडिओत. छान पक्ष्यांचे आवाज आणि निसर्ग आनंद घेतोय. चलो.
मित्रांनो, आता सगळं कामं उरकून जो दादा होता आपला सकाळी वॉकिंगला, त्यांच्याकडे मधुदादाकडे आम्ही चाललो आहे. तुम्हाला दाखवतो, आई आणि मी निघालो आहे. मस्त छान वातावरण आहे सकाळचं, पक्ष्यांचा आवाज. गावची आमच्या लाल माती, आंबे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा घर, मधुदादाचं घर आहे. चलो, तिने स्पेशल काहीतरी नाश्ता केलाय, बघूया काय आहे ते. आपलं घर पण दिसतं इकडनं, पण ते लांब पाठीमागे. चलो. मित्रांनो, बोललो ना तुम्हाला ताईकडे चाललोय, तर बघा पाहुण्यांना घावणे गेलेले आहेत. हे बघा, विमलताई बसली आहे, आई आहे आणि इकडे बघा एक नवीन मेंबर आपला असतो ना वॉकिंगला, सकाळी दिसला नसेल, खाते बघा. चलो, आता आम्ही घावणे खाऊन घेतो आणि वेगळे वेगळे डाळींचे मिक्स केलेले आहेत. रेसिपी पाहिजे आपण टाकू, कधी बनवणार असेल तर तिचा एक व्हिडिओ शूट करून टाकू आपण. चलो, आता मी खाऊन घेतो, भेटूया पुढे व्हिडिओ. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता, तुम्ही पाहिलात, तुम्हाला आवडला असेल नक्कीच. आमच्या गावाकडचा निसर्ग आवडला असेल, आमचं मॉर्निंग वॉक तुम्ही बघितलात किती छान आहे आणि हेच रुटीन चाललंय सध्या. आणि आत्ता आपण होळीचे ब्लॉग जे बघितलात तुम्ही, त्यानंतर 9 दिवसाची होळी लागते पूर्ण, म्हणजे 9 होळी लागतात. जशी पहिली होळी तशी 9 आणि मग 10वी मोठी होळी. तर आपण डायरेक्ट मोठी होळी दाखवणार आहोत, कारण छोट्या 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 9 होतात, ते पूर्ण नाही, फक्त एकच पहिली आपण दाखवली. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय. काळजी घ्या मित्रांनो आणि होळीचा ब्लॉग लवकरच येईल.